भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील दिघोरी मोठी गावातील जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 मध्ये विद्यार्थ्यांचं भविष्य अक्षरशः अंधारात ढकललं जात आहे. शाळेत केवळ 3 शिक्षक कार्यरत होते. त्यापैकी 2 शिक्षकांची नुकतीच बदली करण्यात आली. आता गावातले नागरिक संतापले आहे, पालक रागावले आहे, मुलांचं भवितव्य धोक्यात आहे. या शाळेत सध्या 102 विद्यार्थी शिक्षण घेत आहे. वर्ग पहिली ते चौथीपर्यंतचे वर्ग येथे चालतात. एका छोट्याशा गावात एवढ्या मोठ्या संख्येनं विद्यार्थी असूनही फक्त 3च शिक्षक नियुक्त आहे. आता बदलीनंतर एकच शिक्षक उरलाय आणि धक्कादायक बाब म्हणजे त्या शिक्षकाचीही काही दिवसात सेवा निवृत्ती होणार आहे. मग शाळा चालवायची तरी कोण, विद्यार्थ्यांना शिकवणार तरी कोण, हा प्रश्न नागरिकांनी आक्रमकपणे उपस्थित केलाय. गावकऱ्यांचा ठाम इशारा आहे, नवीन शिक्षकांची नियुक्ती झाल्याशिवाय बदली झालेल्या शिक्षकांना कार्यमुक्त करू नका, अन्यथा आम्ही शाळेलाच कुलूप ठोकू. गावकरी आणि पालकांनी स्पष्टपणे सांगितले की विद्यार्थ्यांच्या शिक्षणाशी कुठल्याही परिस्थितीमध्ये खेळ होऊ देणार नाही. एका शिक्षकावर 102 विद्यार्थ्यांचा भार टाकून सरकार विद्यार्थ्यांच्या भविष्याशी प्रतारणा करत आहे, असा आरोप गावकऱ्यांनी केलाय. नागरिकांनी थेट सवाल उपस्थित केलाय, शिक्षण खात्याच्या अधिकाऱ्यांना मुलांचं भवितव्य दिसत नाही का? एका शिक्षकावर एवढा प्रचंड ताण टाकून शाळा चालवायची ही कोणती पद्धत? गावकऱ्यांच्या मनात भीती दाटून आली आहे की योग्य वेळी शिक्षक न मिळाल्यास विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान परिहार्य ठरेल. आमच्या मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त होणार असेल तर आम्ही गप्प बसणार नाही, रस्त्यावर उतरू, मोठं आंदोलन करू, असा थेट इशाराही नागरिकांनी दिलाय. संपूर्ण गावामध्ये अस्वस्थता पसरली आहे. मुलांचे पालक प्रचंड चिंतेत आहे. शाळा बंद होणार की वाचणार हा मोठा प्रश्न गावकऱ्यांसमोर उभा आहे. शिक्षण विभागाकडे आता सगळ्यांचे डोळे लागले. प्रश्न स्पष्ट आहे, विद्यार्थ्यांचं भविष्य वाचवणार कोण, शाळा चालवणार कोण, की शिक्षण खातं बघ्याची भूमिका घेऊन बसणार? Garja Maharashtra 24 News करिता सुधीर शिवणकर, भंडारा.
बघा, दिघोरी या गावामध्ये ही क्रमांक 1 नंबरची शाळा आहे. इथे 102 पटसंख्या आहे. हे खरं आहे की इथे 4 गुरुजी राहणं गरजेचं आहे. त्यातले 3 कार्यरत होते, 2ची बदली झालेली आहे, अजून त्यांना ऑर्डर मिळालेले नाही आहेत आणि एकाचं रिटायरमेंट आहे. रिटायरमेंट काही चुकीची गोष्ट नाही, वय झालं की रिटायर होणारच आहे. विषय येतो या 2 शिक्षकांचा, त्यांची बदली त्यांच्या विनंतीनुसार ऑनलाईनवरती झाली. हायकोर्टाच्या निर्णयामुळे किंवा त्यांनी जी व्यवस्था तयार करून दिली त्या पद्धतीने या सगळ्या बदल्या ऑनलाईन होणं सुरू आहे. त्याच्यामध्ये तुम्ही आम्ही एकदम या बदल्यांना थांबवू शकत नाही. आणि
आपल्याला बदली थांबवणे आहेच नाही सर, आपल्याला पर्याय व्यवस्था पाहिजे दुसऱ्या शिक्षकाची.
आणि आपण थांबवू शकत नाही. आणि आता हे एक साहजिक आहे की या शाळेमध्ये समजा शिक्षक राहणार नाही, हा अजून आलेला नाही आहे हा प्रॉब्लेम, पण आता तो महिन्या दीड महिन्यात जेव्हा कधी CO यांना ऑर्डर्स देतील बदलीचे, त्यावेळी जेव्हा हे इथून निघून जातील तेव्हा तो प्रॉब्लेम येईल. परंतु जिल्हा परिषदमध्ये म्हणजे हा विषय किंवा हा प्रॉब्लेम फक्त दिघोरीचा अशातला भाग नाही, हा संपूर्ण महाराष्ट्रभर या पद्धतीने बदल्या झालेल्या आहेत. आणि या बदल्यांचे जे ऑर्डर्स आहेत हे CO साहेबांकडनं निघू नये, यांच्यापर्यंत येऊ नये आणि त्या मध्यंतरीच्या काळामध्ये ज्या शाळांमध्ये शिक्षकांचा अभाव तयार होणार आहे आणि प्रॉब्लेममध्ये येणार आहे त्या शाळांबरोबर न्याय व्हावा, त्यांच्याबरोबर अन्याय होऊ नये. पहिले आम्ही आमच्या शाळेमध्ये शिक्षकांची व्यवस्था कशी होईल याचा निर्णय पहिले आम्ही CO साहेबांकडनं घेऊ, त्याच्यानंतरच आम्ही इथले शिक्षक रिलीव्ह करतो.
आमची तर भूमिका आहे, जोपर्यंत दुसरे दोन शिक्षक शाळेमध्ये येत नाही तोपर्यंत आम्ही इथून बदली झालेले शिक्षक जे आहेत त्यांना जाऊ देणार नाही. अन्यथा
समजा आता जो एक शिक्षक आहे तो सेवानिवृत्त होणारच आहे.
हो.
ठीक आहे, वयोमानानुसार.
हा.
दोन शिक्षक घेण्याची गॅरंटी आहे का तुम्हाला की दुसरे दोन शिक्षक येतील?
नाही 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 नाही, आश्वासनावर गॅरंटी नाही. जोपर्यंत शिक्षक इथं येत नाही तोपर्यंत आम्ही इथल्या शिक्षकाला जाऊ देणार नाही. अन्यथा ताला ठोकू शाळेला, नाहीतर दुसरे पर्याय आहे आम्हाजवळ 102 विद्यार्थ्यांच्या पूर्ण सामूहिकरित्या टिशा काढून आम्ही घरी घेऊन जाऊ विद्यार्थ्याला.